तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असतील आणि गृहमंत्री रामदास कदम असतील. नाना, पुन्हा सांगतो तुला, यांच्या सगळ्या गुंडांना आतमध्ये टाकण्याची व्यवस्था मी करणार. कुठल्या व्यवस्थेमध्ये आणा गुंड. तुमची ओळख कुणामुळं? shivsena प्रमुख नसते तर तुम्ही कोण? कोण ठाकरे कुटुंब? मग स्वतःची shivsena स्वतःची सेना वेगळी केली, shivsena प्रमुखांना आव्हान दिलं. होय, तेरा आमदार निवडून आणलायत, नाशिक महानगरपालिका घेतली, काय झालं? मी संबंध नाशिकचा चेहरा मोहरा बदलून बदलून टाकीन. काय झालं? अहो, उद्याच्या निवडणुकीमध्ये सगळ्या मनसेचा चेहराच ही जनता बदलून टाकणार आहे. कदाचित राज ठाकरे तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला माहिती नाही. इथं औषधाला काय शिल्लक राहणार नाही. हौसे नवसे गवसे मनसे सगळं संपलं, काही नाही. इल्ल इल्ल.